इटलीतील मेकॅनिक अँड्रिया मराझी यांनी 1993 फिएट पांडा कारमध्ये बदल करून 50 सेंटीमीटर रुंद असलेले अनोखे सिंगल सीटर इलेक्ट्रिक वाहन तयार केले आहे. दोन बॅटऱ्यांवर चालणाऱ्या या वाहनात मूळ टेल लाईटसारखे अनेक पार्ट्स वापरण्यात आले असून ते इटलीतील अतिशय अरुंद रस्त्यांवर सहज फिरू शकते. या वाहनात अनेक DIY घटक वापरण्यात आले आहेत. फोकलिफ्टवरून घेतलेले स्टिअरिंग व्हील, मेकॅनिकच्या आईने हाताने शिवलेली सीट तसेच वेल्ड केलेले बॉडी पॅनल्स. कोणतेही औपचारिक सुरक्षा प्रमाणपत्र नसले तरी हे वाहन त्याच्या वेगळ्या अभियांत्रिकी कल्पकतेचे दर्शन घडवते. 2025मध्ये व्हायरल झालेल्या या निर्मितीला शेकडो लाईक्स आणि असंख्य विनोदी प्रतिक्रिया मिळाल्या, विशेषतः अपघाताच्या जोखमीबाबत केलेले कमेंट्स. अत्यंत सूक्ष्म आकाराच्या वाहनांविषयी जनतेची वाढती उत्सुकता यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे.